नागपूरसाठीची तिसरी वंदे भारत ट्रेन असेल. अनेक महिन्यांपासून या ट्रेनची प्रतीक्षा होती. चौदा ऑगस्टपासून ही ट्रेन नियमितपणे सुरू होईल. ट्रेनला नऊ थांबे असतील. याशिवाय पंतप्रधान बंगळुरू बेळगाव आणि वैष्णोदेवी कटरा ते अमृतसर या वंदे भारत गाड्यांचंही लोकार्पण करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाचं संरक्षण उत्पादन विक्रमी उच्चांकावर पोहोचलं आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात हे उत्पादन एक लाख पन्नास हजार पाचशे नव्वद कोटी रुपयांच्या विक्रमी उच्चांकावर पोहोचलं आहे, अशी माहिती देणारी पोस्ट संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी केली आहे. हे आकडे मागील आर्थिक वर्षाच्या एक पूर्णांक सत्तावीस लाख कोटी रुपयांच्या उत्पादनापेक्षा अठरा टक्के जास्त वाढ दाखवत आहेत. तसंच दोन हजार एकोणीस वीस या आर्थिक वर्षातील एकोणऐंशी हजार एकाहत्तर कोटी रुपयांच्या आकडेवारीच्या तुलनेत नव्वद टक्के वाढ दाखवत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत पीएम उज्ज्वला योजनेसाठी दोन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. या योजनेअंतर्गत गरीब आणि मध्यमवर्गीयांना अनुदानित दरानं गॅस सिलेंडर मिळावं यासाठी तेल उत्पादक कंपन्यांना नुकसान भरपाई म्हणून तीस हजार कोटी रुपयांची रक्कम देण्याचा निर्णय घेण्यात आला.
और गैस के प्राइसेस, जिस तरह से आज की जियोपॉलिटिक्स है, उस जियोपॉलिटिक्स में गैस के प्राइस ऊपर नीचे होते हैं, तो उसमें हमारे परिवारों को, मध्यम वर्ग के परिवारों को कैसे हम इंसुलेट करके रखें, उनके ऊपर कोई नेगेटिव इम्पैक्ट ना पड़े, ये सोच के ये फैसला लिया गया। थर्टी थाउजेंड करोड़ रुपीस अप्रूव किए हैं, जो कि सीधा मिडिल क्लास परिवारों के जेब से बचेंगे, जो कि उनके परिवारों में एक खुशी लौटेगी।
त्या व्यतिरिक्त उज्ज्वला योजनेसाठी बारा हजार साठ कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे, अशी माहिती केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली.
अब तक अगर हम देखें टोटल उज्ज्वला योजना में बावन हजार करोड़ रुपए का बेनिफिट देश में लाखों करोड़ों परिवारों को मिल चुका है। इस आज के फैसले से करीब दस करोड़ तैंतीस लाख घरों में एक नई एक एक लाभ मिलेगा, एक बेनिफिट मिलेगा, जिससे पीएम उज्ज्वला को आगे बढ़ाने में मदद मिलेगी।
त्याशिवाय देशभरातल्या अभियांत्रिकी आणि पॉलिटेक्निक महाविद्यालयांसाठी चार हजार दोनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यातून या महाविद्यालयांना तंत्रज्ञान विषयक सुविधा देण्यासाठी राज्य सरकारांना मदत मिळेल. याचा लाभ एकशे बहात्तर अभियांत्रिकी तर शंभर पॉलिटेक्निक विद्यालयांना होईल.
देशभरातल्या सुमारे साडेसात लाख विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळेल अशी अपेक्षा आहे. त्याशिवाय आसाम आणि त्रिपुरा या दोन राज्यांसाठी सात हजार दोनशे पन्नास कोटी रुपयांच्या विकास पॅकेजलाही मंजुरी देण्यात आली. जम्मू आणि काश्मीरमधल्या कुलगाम जिल्ह्यात गेल्या नऊ दिवसांपासून सुरू असलेल्या ऑपरेशन अखल अंतर्गत सुरक्षा दलांसोबत झालेल्या चकमकीत एक दहशतवादी ठार झाला. या चकमकीत सुरक्षा दलांच्या दोन जवानांना वीरमरण आलं, तर सात जवान जखमी झाले आहेत. या कारवाई दरम्यान भारतीय सुरक्षा दलांकडून अत्याधुनिक शस्त्रास्त्रांचा तसंच हेलिकॉप्टर्सचा वापर केला जातोय. गुप्तचर यंत्रणांकडून मिळालेल्या माहितीनुसार शोधमोहीम तीव्र करण्यात आली आहे. इथं लपलेले दहशतवादी लष्कर ए तय्यबा या दहशतवादी संघटनेशी संबंधित असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानी दहशतवादी तळ उद्ध्वस्त करण्याबरोबरच एफ सिक्स्टीन विमानासह एकूण सहा पाकिस्तानी विमानं पाडल्याची हवाई दल प्रमुख Air Chief Marshal Amarpreet Singh यांनी माहिती दिली आहे. ते आज पुण्यामध्ये एका कार्यक्रमात बोलत होते. ऑपरेशन सिंदूरमध्ये पाकिस्तानचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. या मोहिमेत पाकिस्तानचे एकूण नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त झाले, तर एस फोर हंड्रेड या प्रणालीच्या मदतीनं एफ सिक्स्टीन या महत्त्वाच्या विमानासह पाच लढाऊ विमानं आणि एक टेहळणी विमान अशी एकूण सहा विमानं पाडण्यात आली असंही ते म्हणाले. राजकीय इच्छाशक्तीमुळे ऑपरेशन सिंदूरमध्ये अतिशय मोठं यश मिळाल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला.